हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहे, बरे का? तर बघा मी अभ्यास करत होती तिथं, तेवढ्यात मला असा भारी वास आला ना, पळत पळत तिथनं आली. म्हटलं काय केलंय, तर बघावं म्हटलं काय केलंय, तर हिनं बघा हिरा असा घाट घालून ठेवलाय. तर आता म्हटलं आता मी पण मदत करू लागली, म्हटलं राहू द्या म्हटलं थोडा वेळ अभ्यास राहिला म्हणून अर्धा तास काय होते तेव्हा त्याला. तर बघा आता मम्मी करायला लागली आमची मास, ती पण नवीन स्टाईलनं करणार आहे, है ना, नवीन स्टाईलनं करणार आहे. तर चला आता ही रेसिपी पुढं बघत राहायची. का उगा धळायला लागली आता, काय आहे त्यात?
मच्छी.
ओ कालवण केलं ह्याच्यात मच्छीचं.
कसं आहे, मुंडक्याचा रसा केलाय, मुंडक्याचा वास लागलाय, आला काय तुला वास?
हा एकच नंबर, म्हणूनच इतका वास वास यायला लागला. मग मी तिथनं कशासाठी आली पळत इथपर्यंत? मग
म्हणलं आज जरा मुंडक्याचा रसा का, मुंडक्याचा रसा तर नेहमीच करते मी, पण आज जरा म्हणलं काहीतरी वेगळं करावं.
हां
आज काय मासं तळणार नाही बघा. इथे घेतलंय ज्वारीचं पीठ मी, त्याच्यात टाकलंय चटणी, म्हणजे तीच काळा मसाला, आणि असं हलवून घ्यायचं बघा असं.
चटणी, हां मिक्सिंग, सगळं मिक्स करून घ्यायचं.
हम्म सगळं मिक्स करून घ्यायचं असं बघा.
हम्म
म्हणलं आज काहीतरी म्हणलं वेगळं, दररोज दररोज तीस तीस मासं म्हणजे असं तळलेलं खाऊ वाटणार ते आधीच तर ना, म्हणून म्हणलं आज तळायलाच नग. म्हणून बघा इकडं
मग काय करायचं
तर बघा एक किलो मासं आणलं होतं यांनी बाजारातनं.
इकडं?
आज बुधवारचा बाजार असतो, तुम्हाला तर माहिती आहे.
हां
आज नवऱ्यानं भजी आणलं नाही खायला मला,
तू सांगितलं का? म्हणली कशाला आणायचं तर राहू द्या की.
भजी त्याने मुद्दा मांडलं नाही आज, माहिती का.
मग तेच सांगते की तू, मी म्हणलं तर राहू दे म्हणली, कशाला पाहिजे ते तुला.
तर ह्याला बघा लावून घेतलाय हळद मीठ मी लावून पहिलंच घेतलं होतं आणि मुरासाठी करून असं ठेवलं होतं बाजूला.
काय काय टाकलं होतं?
परत त्याच्यात टाकले हळद मीठ पहिलं टाकलं, परत टाकली थोडीशी कोथिंबीर चिरून
हां कशाला टाकली?
आणि थोडंसं खोबरं लसूण आले लसणाचं त्याच्यात टाकून घेतलंय. आणि एक दहा अर्धा तास झालं बघा लावून ठेवलंय असंच आता.
पेस्ट. हम्म म्हणजे ते असं सगळीकडं काय त्याला म्हणते ते पसरलं गेलं पाहिजे, आतमध्ये शिरलं पाहिजे त्यात.
मग हम्म हम्म म्हणून आत शिरलं पाहिजे सगळं मीठ बीट, म्हणून ते असं लावून ठेवलं होतं बघा.
हम्म
तर बघा आता ह्याला त्या मसाला आहे बघा मध्ये मध्ये त्यात घालून घेते, माशात टाकते असा. तर पहिलं तर आपल्याला लय लय नाही, थोडं थोडं तळायचं आहे बघा.
हां झालं का?
एक पळी तेल टाकून घेतलंय. आता हे माशाचं हे सगळं हे ना बघा असं बुडवून घ्यायचं असं.
हां
त्याला ज्वारीच पीठ आज काय नग म्हणलं, तसलं काय वेगळंच करायलाच नको म्हणलं, तळायला पण नको म्हणलं, म्हणून घ्यायला लागली बघा. आता एक एक पीस आपण ह्याच्यात टाकून घेऊया बघा असं.
अशाच प्रकारे सगळं असं पीस ह्याच्यात टाकून घ्यायचं.
हम्म
काय माहित नाही, मी पहिल्यांदाच करते म्हणा, हाय का नाही?
हम्म
मी पहिल्यांदाच करते, मी तर पहिल्यांदाच बघितलं की कसलं करताना.
असं ना आपण नेहमी तळायचो मास, मग आज म्हणलं तळायचंच नाही तर म्हणलं आता
तीच की नुसतं तसला पावडर टाकून मग काय तळाय नाही तर काय टाकले ते मग ते,
इतकं तेलात टाकले ते का फुटले ते का पाक?
पण ते झालंच की आता तसं ना.
नाही नाही
ही असंच करायचं आता सगळं.
चांगलं सारखं सगळं खालचं चुटचुट वाजूस तर बघा खाली तळून घ्यायचं, नाहीतर मग त्याचं काय तुकडं निघतं या.
कसं काय?
मग म्हणून की सगळं आटून येस तर असंच ठेवायचं बघा, भाजून घ्यायचं मस्त छान असं.
हं हं हं. कसं लागतं ते मला आता काय कळलं नाही ह्याचं जरा.
कसं लागतं ते?
आता जरा ते वेगळं केलंय त्यामुळं.
काय नाही असं काय गरज नाही आणि देणार पण नाही तुला आता.
झाले एकदा खाऊन बघते थोडं. खाऊ दे मी, आणि मला देणार नाही, अशक्य गोष्ट आहे.
हम्म.
मला द्यावाच लागणार मग. टेस्टिंग करायला नको आहे.
काय गरज नाही येतंय मला करायला टेस्टिंग.
एक माणूस लागतोय की टेस्ट करायला, शिजलंय का नाही बघायला.
शिस्त.
नाही, मला मला दिल्याशिवाय खायचं नाही कोणी, नाहीतर सगळं.
हम्म. तो ती मांजर सुद्धा आलं वास काढत.
ए मन्नू ये मग मच्छी खायला.
लय लय तेल टाकलं म्हणजे लय लय म्हणलं नको तेलाचं बनवायला म्हणलं मासं.
मांजराला दूध ठेवलंय तर दूध पिणार मांजर माशाचा वासानं माहितीये का? ती म्हणत असेल काय केलंय, म्हणलं काय आज लईच भारी वास यायला लागलाय घरात ना.
मग काय तर
तर बघा असं झा असं व्हायला ते, पण आता कवा व्हायचं म्हणजे मला खायला बरं पडदिशी
आठवण येते तर मासा केले ना माहिती का.
आठवून.
हम्म.
आता तेल कशाला ओतती त्याच्यावरनं?
मग अजून थोडस कडक येते का लगेच, जसं हे करेल तसं तळायचं, लय ताप नाही करायचं.
गॅस फुल कर घे मग, मग येताल ना आटून.
हम्म.
अगं होतोय का नाही तुझा मासा, भासतोय का नाही?
तळू दे की काय काय उगाच काढू कच्च लगेच तसंच बाजूला.
निघ पटदिशी दि की अगं, म्हणजे बघायला येईल ना कसला झालाय मासा लगेच.
हम्म.
म्हणजे मग त्यात मीठ कमी हाय काय कमी हाय बघायचं.
काय नाही सगळं कळतंय मला, मी बराबर टाकलं या.
हम्म आधी बाया बघा एकदाशीच आपलं मासा झालेला आहे तर तळून मम्मीनं जरा थोडं आणखीन टाकले ते बघा त्याच्यात कडक व्हायला.
आता सगळं कडक व्हायला टाकतं. मग आता तुझं पप्पा गावात नाही बाजार करून येस तर होतंय की मग कडक होत्या ते ना मासं मग.
मग तीच की तसंच म्हणलं म्हणावं जरा.
म्हणून आता हाय असं फ्राय करायला ठेवा म्हणलं, सगळं मासं तळून घेतले बघा
हा सगळं झालेलं आहे, स्वयंपाक बिपाक झाले का, फक्त आता पप्पाची वाट बघायची यायची, नाहीतर वाट बघायची नाहीतर का मी तर चालूच करणार लगेच.
जेवाय.
काय म्हणताय मग, झालं ना चांगलं झालं ते का?
हम्म, काय माहिती नाही बघायचं पप्पा आल्याशिवाय जेवाय. तर कांदा लिंबू घ्या जेवायला.
जरा बघू काय
दे इकडं चल मोबाईल.
काय धर. तर बघा हो का मस्त असं तयार केली ती बघा. इकडं पप्पाचं ताट वाढलंय, इकडं आजी बसली जेवायला. हो का माझं पण ताट आलं बघा इकडं लगेच. तर घ्या मग आता सुरू करा की मग.
हा की येऊ दे की होतंय की.
करा करा चालू करा.
बाजराई हा बाजराई नुसती खा हे करावं मंत्र म्हणून खायचं हे काय.
माझ्यापाशी काय काय तिथं काय मंत्र म्हणून खायचंय काय? का मी मंत्र म्हणायचोय?
आधी सांगायचं का, आम्ही आधी जेवण केलं असतं मग कशाला तुम्हाला सांगितलं असतं मग.
होय हा, का मी मंत्र म्हणणार मग तुम्ही जेवणार आहे, नाही तर खाऊन बसला नसाल.
हम्म, काय खाल्लं या?
<laughs>
खाल्लं नसेल.
तुला काय देऊ? भाकरी देऊ, चपाती देऊ?
भाकरी.
भाकरी नाही त्याला केली.
का?
दोनच केलते मी भाकरी.
तुला माहिती आहे ना मी अर्धीच भाकरी खाते, जास्त खात नाही आपण.
हम्म.
तर चला बघा.
चला घ्या जेवायला मस्तपैकी.
हम्म, घ्या सगळं झाल्यावर सगळं गावाच्या मागं.
गावाच्या मागं नसतंय आपलं काम. जेवण करायचं म्हणजे निवांत जेवलं पाहिजे जरा मस्तपैकी असं.
हा, अकरा बारा एक दोन वाजता.
केलं त्या बायकोनं मासं मासं खाऊ गेलं पण बायकोच वैतागली. खाऊन बसली असेल एखादा पीस पण
होय, पीस नाही ना, काय नाही खाल्ला.
हा,
उगं टकोरा खाऊ नका.
नाही खात असती, खात असती.
एका काय मस्त असा पीस आलेला आपल्याकडे.
टकोरं खात मी टकोरं खायसाठी नाही, डोकं खात नाही, पीस खातोय.
हम्म.
हम्म.
बघा आता एकदाशी
होय बघणार की आता काय बघ
बघा मग. हम्म. मारा लिंबू बिंबू त्याच्यावर.
बघू का,
हम्म.
बघा की मग.
बघू का,
हम्म.
बघू का मग
तसं बघाय नाही सांगितलं तुम्हाला, लिंबू मारा म्हणलं त्यावर.
लिंबू मारलं मारलं लिंबू.
हम्म, मारलं तेव्हा झालं. आता बघा पीळ पिळ.
लिंबू पिळायचंय का मारायचं आहे?
हा तीच एका प्रकारचं काहीतरी असं.
हा
अख्ख्या गावाची मांजर गोळा घरात केली आपल्या मांजरणीनं.
बघू का, बघू का, बघते की मग.
हम्म, बघा पटकी ना. हा बघा. आव खा बाबा.
खाऊन बघा मग असं म्हण की मग खाऊन बघा की.
तो त्यांची भांडणं तिकडे. तो
ओग्यांची बांधणूक.
हा
तो दोन दोन आले ती दोन.
अगं बायको मला वाटलं बघा म्हणलं मी बघतच बसलो. म्हणायचं खाऊन बघा सांगा असं म्हण की जरा तोंडानं जरा बोल की.
हा खाऊन बघा. हा खाऊन बघा आणि मग सांगा मला. बघा असू दे.
हे बायकांची असली टकोरी असते ती. बघा म्हणलं मी आपलं बघत बसलो.
हम्म.
कसं केलंय बघितलं, कसं केलं बघितलं, आपण खाऊन बघून मला सांगा.
हम्म, खावा की आता. हो सांडलं तुमच्या नादात.
बायकांचं हे असलं असतं बायकांचं बघा डोकी.
हम्म.
आणि पुन्हा बोललं गेलं हे जमतं बायकांना असं बोलल्यावर. मला वाटलं बघा बरोबर खाऊन बघू होय.
एक नंबर.
हा मग असं बोलायचं असतं हे खाऊन बघा.
हम्म, खाऊ खावा. बघा चला.
मस्तच होणार आहे बेत. नाही झालं तर काय मग बोलता येते.
हम्म.
खायला लागते का?
हा, झाले ना,
ओके ओके.
लय भारी आज मस्त झालते.
एकच नंबर. हा,
मच्छी बघा याची घेऊया खाऊन, तुम्ही पण खाऊन घ्या मस्तपैकी जेवा.
हम्म.
आम्ही पण जेवतो आता.
हम्म.
ती माणसं लोक तुमच्या मागं बसल्या.
चला घ्या जेवाय, चला उरका. साध्या पद्धतीने सोड
आज आहे. हा, तर चला बाय बाय.
गावाकडे.